खळदला पुन्हा महापुराचा धोका, कऱ्हेनी ओलांडली धोक्याची पातळी. पुरंदर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात सुरू असणाऱ्या पावसामुळे कऱ्हा नदीला महापूर आला असून पाण्याच्या पातळीत वाढ झालेली आहे. रात्रीच्या वेळी पावसाचा जोर वाढला तर संभाव्य महापुराचा धोका पाहता येथील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना पुरंदर तालुक्याच्या गट विकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार यांनी खळद येथे येऊन प्रत्यक्ष पाहणी करून या सूचना दिलेल्या आहेत. तर यावेळी गावठाणमधील नागरिकांनी गट विकास अधिकारी यांना भेटून रात्रीच्या वेळी अचानक जर महापूर आला तर मोठी जीवितहानी होऊ शकते, त्यामुळे संरक्षक भिंत बांधून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली. मागील 2019 सालापासून व त्यानंतर दरवर्षी येणाऱ्या महापुरात पुराचे पाणी गावात शिरत असल्याने नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. तर नदीच्या पात्रापासून 60 ते 70 फूट उंचीवर खळद हे गाव वसलेले असून पुरामुळे कऱ्हा नदीच्या पात्राचा गावच्या बाजूने विस्तार होत असल्याने माळीण इशाळवाडीसारखी दुर्घटना होऊ शकते, त्यामुळे पूर्ण गावच वाहून जाऊ शकते अशी भीती येथील नागरिकांना आता वाटू लागलेली आहे. अशा भावनाही त्यांनी गट विकास अधिकारी यांच्यासमोर व्यक्त केल्या. मागील 2 दिवसापासून सतत पाऊस पडत असल्याने कऱ्हा नदीच्या पुराचे पाणी वाढत असल्याने खळद ते एखतपूर मुंजवडी परिसराला जोडणारा कऱ्हा नदीवरील पूल ही पाण्याखाली गेला असून दळणवळण पूर्ण बंद झाले असून नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर खळदगाव ते खंडोबाची वाडी वाळूज मार्गावर पुराचे पाणी आल्याने रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. याच रस्त्यावरून विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनाही जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. पुराचे पाणी या रस्त्याच्या लगत आल्यामुळे नागरिकांनी रात्रीच्या वेळी या रस्त्याचा वापर टाळण्याचं आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलं असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशाराही देण्यात आलेला आहे. सर्व खळद ग्रामस्थांच्या वतीनं 2019 पासून पुरामुळे गावचा धोका पाहता येथे संरक्षण भिंतीची मागणी करत आहे, पण प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असून संभाव्य आपत्ती पाहता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी आमच्या गावची पाहणी करून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी खळदगावचे ग्रामपंचायत सदस्य योगेश कामते यांनी यावेळेस केली. तर कऱ्हा नदीला आलेल्या पुरामुळे गावालगत पाणी आले असून पावसाचा जोर वाढला तर गावामध्ये पाणी शिरू शकते. यामुळे तहसीलदार पुरंदर तसेच गट विकास अधिकारी पुरंदर यांच्या सूचनेनुसार ग्रामपंचायत पदाधिकारी, महसूल पदाधिकारी यांनी संयुक्तरित्या गावामध्ये फेरी मारून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केली.
गावाच्या बाजूने कऱ्हा नदीच्या पात्रात संरक्षक भिंत बांधून कायमस्वरूपी सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याची मागणी यावेळेस खळद ग्रामस्थांनी पुन्हा एकदा गट विकास अधिकारी अमिता पवार यांच्याकडे केली. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी जयराम लमाटे, विस्तार अधिकारी विद्याधर ताकवणे, सुहास डोळस, सरपंच भाऊसाहेब कामथे, ग्रामपंचायत सदस्य योगेश कामथे, सोसायटीचे चेअरमन विकास कामथे, ग्रामसेवक महेंद्र लोणकर, तलाठी विपुल पाटील, शाखा अभियंता जयदीप बरुंगले, विक्रांत माने, शिवाजी कामथे, कैलास खळदकर, यशवंत इबाड, सुरेश रासकर, सागर इबाड, प्रशांत खळदकर, सूरज कुंभार, नयन गुरव, अजित खळदकर, चेतन इभाड, बबन राऊत, अमोल इभाड, लोकेश इभाड, रजत इभाड, नाना भांडवलकर यासह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.